manikraokokate असतील, dadabhuse साहेब असतील, त्याचबरोबर narharizirwal साहेब असतील, अहो तुम्ही मंत्री असताना तुमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जिल्हा बँकेवर विराट मोर्चा काढावा लागतो. काय अर्थ आहे त्या मंत्रिपदाला? ते मंत्रिपद जर तुमच्याच जिल्ह्यांना न्याय देऊ शकत नाही तर आमच्या बुलढाण्यातल्या आणि इतर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी तुमच्याकडे काय अपेक्षा कराव्यात? जी तुम्ही लाडकी बहीण चालवतात त्या लाडक्या बहिणी किती मोठ्या संख्येने आहेत, कारण की त्यांना भीती आहे की आमच्या कपाळाचं कुंकू ह्या बँका पुसू शकतात. त्या बहुमताची कदर तुम्ही करा हो आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ तुम्ही करा हो. ndccbank Nashik अर्थात जिल्हा मध्यवर्ती बँक नाशिक यांच्या जाचक कर्जवसुली, जुलमी कर्जवसुलीला कंटाळून शेतकऱ्यांनी हजारोंच्या संख्येने काल जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक या ठिकाणी विराट मोर्चा काढला आणि हा मोर्चा कर्जमाफी आंदोलनाची नांदी त्या ठिकाणी ठरणार आहे. सरकारला धडक बसवणारा आणि जरब बसवणारा हा कालचा मोर्चा होता. सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे, मागे मी एक व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओमध्ये मी टायटल लावलं होतं की नाशिकमध्ये मोगलाई लागली हो. कारण की हे जे सत्ताधारी आहेत, हे असो, हे विरोधातले असो, कोणी सत्तेमध्ये बसले तर ते म्हणतात की आम्ही छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन राज्यकारभार करतो आहोत, परंतु ते हे मात्र विसरतात की छत्रपतींनी शेतकऱ्यांचा शेतसारा जो आहे तो माफ केला होता. परंतु आता काय चाललेलं आहे की जिल्हा बँक वाचवा, शेतकरी मारा असं धोरण त्या शिवछत्रपतींच्या नावानं सरकार चालवणारे राज्यकर्ते जर घेत असतील तर आम्ही दाद मागावी कुणाकडं? त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत की आम्हाला नॅशनलाइज बँकेप्रमाणे NPA ची तरतूद असावी. शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत की आम्हाला नॅशनलाइज बँकेप्रमाणे OTS ची तरतूद असावी. अहो त्याच्याही पुढे जाऊन शेतकरी म्हणतो आहे की OTS नाही, किमान ते जे OTSच्या माध्यमातून 50 ते 70% सवलत देतात बँका नॅशनलाइज, तर तशा पद्धतीनं या NDCC बँकेनं आम्हाला किमान व्याजाची तर सवलत द्यावी. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बँकांनी सहकार कायद्याचा भंग केलेला आहे, चुकीच्या पद्धतीनं कर्जवसुली त्या ठिकाणी सुरू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचं आणि त्याचबरोबर सरकारमध्ये प्रचंड रोषाचं वातावरण तयार झालेलं आहे. येत्या निवडणुकामध्ये सरकारचं काही खरं दिसत नाही, त्याच्यामुळे सरकारनं आत्ताच पावलं उचलावे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोललो होतो की अजितदादा या नाशिकनं तुम्हाला 7 त्या ठिकाणी आमदार निवडून दिलेले आहेत, कृषी मंत्री तुमचा आहे, अन्न व औषध प्रशासन मंत्री तुमचा आहे आणि दुर्दैव आहे बरं का त्या मंत्र्यांचं, शिंदे गटाचे दादा भुसे त्या ठिकाणी शिक्षण मंत्री आहेत, ते कृषी मंत्री राहिलेले आहेत. माणिकराव कोकाटे असतील, दादा भुसे साहेब असतील, त्याचबरोबर narharizirwal साहेब असतील, अहो तुम्ही मंत्री असताना तुमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जिल्हा बँकेवर विराट मोर्चा काढावा लागतो. तुमच्या त्या ठिकाणी नेतृत्वाचं हे दुर्दैव आणि अपयश म्हणावं लागेल. त्या ठिकाणी तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्नशील नसाल तर काय करता त्या चिटकून बसलेल्या मंत्रिपदाला? काय अर्थ आहे त्या मंत्रिपदाला? ते मंत्रिपद जर तुमच्याच जिल्ह्यांना न्याय देऊ शकत नाही तर आमच्या बुलढाण्यातल्या आणि इतर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी तुमच्याकडे काय अपेक्षा कराव्यात? नाशिकच्या गोल्फ क्लब पासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा विराट मोर्चा गेला. आणि विशेष म्हणजे जी तुम्ही लाडकी बहीण चालवता त्या लाडक्या बहिणी किती मोठ्या संख्येने आहेत, कारण की त्यांना भीती आहे की आमच्या कपाळाचं कुंकू ह्या बँका पुसू शकतात, आमचा नवरा, आमचा करता माणूस, आमच्या घरातला करता पुरुष आत्महत्या करू शकतो. त्या भीतीनं त्या मायमावल्या काल उन्हामध्ये त्या हजारोच्या संख्येने त्या विराट मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या. सरकार भानावर या, सरकारचं डोकं ठिकाणावर नाहीये. जिल्हा बँक मेली तरी चालेल, परंतु हा शेतकरी जगला पाहिजे हे धोरण शिवरायांचं होतं आणि म्हणून ते धोरणाला तुम्ही जागा. त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की 2-3 वेळा जे पुनर्गठन झालंय त्याच्यावर जे व्याज आहे ते व्याज त्या मुद्दलमध्ये ऍड करण्यात आलेलं आहे आणि आकडा फुगवण्यात आलेला आहे असं शेतकरी म्हणत आहेत. त्यामुळं आता ज्या पद्धतीनं त्या शेतकऱ्यांवर बेतली ते बिचारे शेतकरी बाहेर आलेले आहेत. आपण आधी व्हिडिओ केला होता, त्या व्हिडिओमधून बरीचशी जनजागृती त्या ठिकाणी झाली आणि आज तिथल्या मंत्र्यांना धडकी बसलेली आहे. त्यांना झोप येत नसावी, कारण की आम्ही इथं मंत्री आहोत, 3-3 मंत्री आहोत आणि तरी सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागतं. काय करायचं चाटायचं त्या मंत्रीपदाला? आणि म्हणून आता तुमचे राजकीय संबंध बाजूला ठेवा, शेतकरी म्हणून एकत्र या आणि लोंढेच्या लोंढे रस्त्यावर या, तर तुम्हाला न्याय भेटेल. कोणी येईल आणि तुमचं नेतृत्व करेल या आशा आता सोडून द्या. कारण की जेव्हा या महाराष्ट्रावर संकट आलं होतं तेव्हा या महाराष्ट्राचा सर्वात मोठा शत्रू असलेला औरंगजेब म्हणाला होता की या मराठी मुलखात वेळेप्रसंगी गवतालाही भाले फुटतात. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांना आता स्वतःमधला शेतकरी नेता जागरूक करायची गरज आहे आणि रस्त्यावर येण्याची गरज आहे. मागे जो व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये मोगलाई टाईपच परिस्थिती आहे की शेतकऱ्यांना नोटीस आली आहे नाशिक जिल्ह्यातल्या, तुमचं त्या ठिकाणी कर्ज वसुली तुमची जंगम आणि स्थावर मालमत्ता विकून करण्यात येईल, तुम्ही अडथळा आणू नये म्हणून त्या ठिकाणी पोलीस संरक्षण देण्यात येईल आणि तुमची मालमत्ता मोजून त्यासाठी जो वाहतुकीचा खर्च वगैरे तो आधी कपात करून घेण्यात येईल आणि तुमच्या मालमत्तेचा लिलाव करण्यात येईल. म्हणजे काय, शेतकऱ्याची इज्जत चव्हाट्यावर मांडण्यात येईल. ती कोणाकडनं होतंय तर महायुती सरकारकडनं होत असेल तर हे किती दुर्दैव आहे, दुर्दैव. इतक्या मोठ्या संख्येनं सरकारनं शेतकऱ्यांनी तुम्हाला बहुमत दिलं आहे, त्या बहुमताची कदर तुम्ही करावो आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ तुम्ही करावो. 7 आमदार अजितदादांचे आहेत आणि इतर आमदार शिवसेना शिंदे गट आणि भाजपचे आहेत. 13 पैकी 13 आमदार या नाशिकनं निवडून देण्याचं काम महायुतीला केलेलं आहे. आज त्या महायुतीची जबाबदारी आहे की ते नाशिक वाचवण्याची, ती बँक आणि तो शेतकरी वाचवण्याची. त्यामुळे सरकार ती भूमिका घेईल. आणि शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे की आज नाशिकच्या शेतकऱ्यांवर वेळ आली, ते घराबाहेर पडलेले आहेत. आपलं काय चाललंय, कोंबड्यासारखं चाललंय. खाटीक ज्या कोंबडीला कापायसाठी बाहेर काढायचा प्रयत्न करतो तीच कोंबडी आरडाओरडा करते, तीच कोंबडी फडफड करते, बाकीच्या कोंबड्या फक्त टिकमिक टिकमिक बघत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांना असं करू नका. आज त्यांच्यावर आहे, उद्या आपल्यावर येऊ शकते. त्यामुळे सगळ्यांनी जर का उफाळून उठलं, रस्त्यावर उतरलं तर सरकार त्या ठिकाणी कुठनं कर्ज घ्यायचं ते घेईल, परंतु तुमची कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही.
शेतीमाती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.